नमस्कार मित्रांनो, ऐलपैलमध्ये मी आपलं आणि माझे मित्र ॲडव्होकेट मिलिंद चिंधडे यांचं या ठिकाणी फार मनापासून स्वागत करतो. आज एक वेगळाच विषय मी घेऊन या ठिकाणी आलेलो आहे की त्यांचंच वकिलीच्या अंतरंगात हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालेलं आहे आणि एक वेगळा विषय घेऊन ते आपल्या पुढे आलेले आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की या पुस्तकासंदर्भामध्ये त्यांचं मनोगत आपण ऐकावं आणि अतिशय वेगळ्या प्रकारचंच पुस्तक असल्यामुळे वेगळा विषय आहे आणि म्हणून मी त्यांना या ठिकाणी आज बोलवलेलं आहे. थोडक्यात त्यांचा परिचय करून देणं मला फार आवश्यक वाटतं. गेली 40 वर्ष ते वकिली करतायत, त्यातले 32 वर्ष त्यांनी अध्यापनाचंही काम केलेलं आहे. त्यांनी 6 पुस्तकं लिहिली आहेत. ते सहाहींचं वैशिष्ट्य बघा. पहिलं स्वाक्षरीचे जग, अनेकांच्या मौल्यवान स्वाक्षऱ्या त्यांनी जमा केलेल्या आहेत, त्यांचं एक पुस्तक काढलेलं आहे. नंतर प्रकाशाचे दिवे, काही महनीय वक्त्यांचे किंवा व्यक्तिमत्वांचे चरित्र किंवा त्यांच्याबद्दलची जी काही चांगली गोष्ट असेल ती त्यांनी नेमकी टिपलेली आहे आणि ते व्यक्तिचित्र त्यांनी प्रकाशाचे दिवे या सुंदर नावाने काढलेले. नंतर ज्योतिषावर खूप पुस्तकं आहेत, पण ज्योतिषांवरील पुस्तकं म्हणजे उत्तम उत्तम ज्योतिष्य सांगणारे जे आहेत त्यांच्यावरचं पुस्तक म्हणून त्यांनी ज्योतिष्य नभातील तारे हे पुस्तक काढलेले आहे. आता आणखीन एक पुस्तक आहे आणि पुढचं पुस्तक तर फारच वेगळं आहे, ते इंग्रजीमध्येही नाही आणि मराठीमध्येही नाही. ते म्हणजे भारतातल्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्यावरचं हे पुस्तक आहे, त्यांची माहिती यात आहे. पुढचं आहे, त्यांनी अनेक पुस्तकं वाचली आहेत किंवा पुस्तकांची व्याख्यानं ऐकलेली आहेत, पुस्तकांचे परीक्षणं वाचलेली आहेत. तर पुस्तकांच्या सहवासामध्ये एक वेगळं पुस्तक आहे, त्यामध्ये तुम्हाला अनेक पुस्तकांच्या ओळखी होणार आहे. आणि आता हे जे सहावं जे आहे ते म्हणजे वकिलीच्या अंतरंगामध्ये. यामध्ये काय आहे हे त्यांच्याचकडनं आपण जाणून घेणार आहोत, कारण मीच आत्ताच सगळं सांगितलं तर त्यांचं जे मनातलं आहे ते आपल्याला ऐकायचं आहे. तर म्हणून मी या ठिकाणी त्यांचं अतिशय ऐलपैलवरती स्वागत करतो. अतिशय अभ्यासू व्यक्तिमत्व, शांत, कारण हे सगळी पुस्तकं त्यांनी ज्या मेहनतीने लिहिली ते किती मेहनत घ्यावी लागते हे त्यांच्या तोंडून आपल्याला, त्यांच्या अनुभवातून आपल्याला ऐकायला मिळेल असं मला वाटतं. आणि म्हणून त्यांचं या ठिकाणी खूप स्वागत करतो मनापासून. तुम्ही ऐलपैलवरती आलेले. तर पहिलाच प्रश्न असा मला वाटतो की हे आत्तापर्यंतची पुस्तकं तुमची खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहेत, म्हणजे अगदी अभ्यासपूर्ण आहेत, खूप संशोधन करून ती लिहिलेली आहेत. आता हा जो विषय आहे हा तर फारच वेगळा आहे. तर वकिलीच्या अंतरंगात म्हणजे नेमकं काय आहे आणि हे पुस्तक लिहावं असं तुम्हाला का वाटलं? कारण तुम्ही स्वतः एक वकील आहात आणि आपल्याच जाती बांधवांच्या म्हणजे व्यावसायिक बांधवांच्या व्यक्तिमत्वाचा वेध घ्यावा असं तुम्हाला का वाटलं?
नमस्कार.
प्रश्न अतिशय मार्मिक आहे. हे पुस्तक जे आहे वकिलीच्या अंतर्गत, हे देशदूतमध्ये एक लेखमाला माझी मी सुरू केली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 50 एक लेख एक वर्षभर लिहिले.
बर. बर.
वकिलीच्या अंतरंगात हे पुस्तक करायचं नंतर डोक्यामध्ये आलं.
हां.
आधी ही लेखमाला होती आणि ती लेखमाला लिहिण्याचं कारण म्हणजे दैनिक देशदूत जो आहे त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल, पेपर पाहिला असेल तुम्ही तर अनेक वकिलांच्या नोटिसा असतात आणि त्याच्यामध्ये नवीन वकील असतात, जुने वकील असतात.
हो ना. हो. <chuckles>
नवीन वकील मोठ्या प्रमाणावरती म्हणजे 6-6, 7-7, 8-8 पानं देशदूतमध्ये जाहीर नोटिसा असतात.
तयार होते. बरोबर.
तर माझ्या डोक्यामध्ये असं आलं की आपण जो व्यवसाय केला किंवा आपण जो व्यवसाय करतो आहे त्याच्यामध्ये जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला जुने जे वकील होऊन गेले त्यांनी जो काही आदर्श त्यावेळेला निर्माण केला तो आता समाजाच्या पुढे यायला पाहिजे, या दृष्टिकोनातनं ती लेखमाला सुरू केली आणि जवळजवळ 48 लेख त्यावेळेला लिहिले.
अरे वा. म्हणजे खूप ज्येष्ठ वकील होऊन गेलेले आहेत, चारित्र्यवान वकील होऊन गेलेले आहेत, त्यांचं सगळं व्यक्तिमत्व नव्या पिढीला आलं पाहिजे. वा, चांगला विचार आहे हा.
आणि महत्त्वाचं म्हणजे आत्मचरित्र निवडण्याचं कारण,
बर.
चरित्र आणि आत्मचरित्रामध्ये मूलभूत फरक आहे.
बर.
चरित्रामध्ये चरित्र नायक जो असतो त्या चरित्र नायकाचा गुणांचा गुणाकार होतो आणि दोषांचा भागाकार होतो.
बर बर. क्या बात आहे. वा.
ही गोष्ट जी आहे ही गोष्ट आत्मचरित्रात टाळता येते.
बरोबर. छान मुद्दा मांडला.
आत्मचरित्रामध्ये मनोव्यापार आणि जीवन व्यापार या दोन्हीचं दर्शन घडू शकतं.
बर बर.
आणि बहुतेक वकिलांनी किंवा न्यायमूर्तींनी जी काही पुस्तकं लिहिली, आत्मचरित्र लिहिली, त्याच्यामध्ये त्यांच्या व्यवसायासंबंधी बहुतेक प्रामाणिकपणाने लिहिलेलं आहे असं माझ्या लक्षामध्ये आलं. आणि त्यामुळे हे सगळं, या सगळ्या गोष्टी
म्हणजे हा शब्द मला जास्त खेळकर वाटतो, कारण वकील म्हणलं तर खऱ्याचं खोटं आणि खोट्याचं खरं करणारे. स्वतःचे आत्मचरित्र लिहिताना त्यांनी किती खोट्याचं खरं केलं असावं असा लोकांना प्रश्न पडावा, पण तुम्ही त्यामध्ये प्रामाणिकपणाने सगळं लिहिलेलं आहे असं जाणवलं.
आणि त्यामुळे ही जी लेखमाला आहे त्याला फार त्यावेळेला रिस्पॉन्स मिळाला.
बर.
आणि मग हे पुस्तक कोरोनाच्या आधी यायचं, पण कोरोनामुळे त्याला विलंब झाला आणि ते पुस्तक जे आहे ते परवा प्रकाशित झालं.
बर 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 बर. पण हा सगळं जे त्यात तुम्ही आता काय 50 एक वकील आहेत, न्यायाधीश आहेत, हे सगळं तुम्ही कसं काय जमवलं सगळं?
एक एक याच्यामध्ये
आणि लिहिण्यामागे त्याचं सूत्र नेमकं काय होतं?
61 वकील आणि न्यायमूर्ती ज्यांनी मराठीमध्ये आत्मचरित्र लिहिलेली आहेत, अशा 61 पुस्तकांचा आढावा या पुस्तकामध्ये घेतलेला आहे.
बर बर. अरे वा वा.
आणि ही पुस्तकं जी आहेत ती सबंध महाराष्ट्रातनं गोळा केली.
बर.
त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणून ही पुस्तकं मिळवली. यातली 29 पुस्तकं माझ्याकडे होती, ती विकत घेतलेली होती वेळोवेळी किंवा काही वकिलांनी मला ती पुस्तकं किंवा न्यायमूर्तींनी प्रेझेंट म्हणून दिलेली होती.
बर. अरे क्या बात.
पण उरलेली त्यातली जवळजवळ 32 पुस्तकं जी आहेत ती 32 पुस्तकं मी ठिकठिकाणून मिळवली.
बर.
त्यामधले 16 पुस्तकं मला सार्वजनिक वाचनालय नाशिकमधनं मिळाली.
बर बर. छान.
त्याच्यानंतर काही पुस्तकं जी आहेत ती मालेगावची काकाणी नगर वाचनालय किंवा नाशिकचं सुभाष वाचनालय किंवा NBT law कॉलेजचं वाचनालय किंवा त्याच्या जोडीला अलिबागचं वाचनालय, अशा ठिकठिकाणून ही पुस्तकं मी गोळा केली.
बर.
आणि ती पुस्तकं जी आहेत ती पुस्तकं मिळवून त्याच्यावरती लेख जे आहेत ते लेख तयार केले. यामध्ये कोण नाही आहे,
कोणकोणते वकील आणि न्यायाधीश आहेत?
यामध्ये कोण नाही आहे, याच्यामध्ये महात्मा गांधींच्या पासून त्याच्यामध्ये सोमनाथ चटर्जी आहेत, त्याच्यामध्ये मोहन धारिया आहेत, त्याच्यामध्ये वसंत साठे आहेत, त्याच्यामध्ये काही साहित्यिक म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्यामध्ये महाराष्ट्र गीतकार श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांनी उत्तम वकिली केली, त्यांचं आत्मचरित्र आहे.
अरे बापरे. अरे. बर. अरे बापरे. <chuckles>
किंवा ना घ देशपांडे ज्यांना आपण कवी म्हणून ओळखतो त्यांचं देखील, हो, ते पण अतिशय उत्तम वकिली त्यांनी मेहकरला केली.
तेही वकील होते. अरे वा. बर बर.
त्याच्यानंतर वसंत शांताराम देसाई जे नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष होते त्यांनी पण साहित्याचा आणि वकिलीचा एकंदर वकील आणि नंतर ते न्यायमूर्ती झाले, त्याचा समतोल सांभाळून आणि सबंध आयुष्य ते जगले वसंत शांताराम देसाई.
हो. बर.
ते सगळं चित्रण आपल्याला त्यांच्या आत्मचरित्रातनं दिसेल. असे वेगवेगळ्या क्षेत्रातले आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातले 12 वकील आहेत, 12 वकील आहेत. त्यामध्ये दौलतराव घुमरे आहेत, त्याच्यामध्ये 5 वकील आज आहेत, 7 वकील जे आहेत ते या जगात नाही, असे 12 वकील.
बर.
त्याच्यामध्ये नंदकिशोर भुतडा आहे, त्याच्यामध्ये हो त्यांनी पण आत्मचरित्र लिहिलं आहे.
त्यांनी पण लिहिलेलं आहे का? अरे वा.
त्याच्यानंतर दौलतराव हुंबरेंनी लिहिलेलं आहे, आहुजा वकिलांनी लिहिलेलं आहे.
हो, प्रसिद्ध.
त्याच्यानंतर सिन्नरचे सांगळे वकील होते त्यांनी लिहिलेलं आहे.
हो.
असे नाशिक जिल्ह्यातले 12 वकील एकंदर या पुस्तकामध्ये समाविष्ट आहेत. हेही देखील नाशिक जिल्ह्याच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे की 12 वकील असे निघाले की ज्यांनी आत्मचरित्र ही लिहिलेली आहेत.
आणि आता पुढचे जे भाग आहे की ही सगळी पुस्तकं तुम्हाला जी मिळाली तुम्ही ठिकठिकाणाहून मिळवली, पण तुम्ही हे पुस्तकं वाचल्यानंतर त्यातलं काय निवडायचं याबाबतचं तुमचं नेमकं सूत्र काय होतं? म्हणजे आता ती आत्मचरित्र तर आहेतच, पण त्यातनं आता आपल्याला या पुस्तकामध्ये काय घ्यायचंय, त्यांच्या अंतरंगामध्ये काय कसं डोकवायचं किंवा तुम्ही किती डोकवले ते थोडक्यामध्ये तुम्ही आम्हाला.
काय आहे की याचा प्रमुख उद्देश हा वकिलांना त्यांच्या पूर्वसुरींचा परिचय करून द्यायचा आणि या सगळ्या लोकांना नवीन वकिली सुरू केल्यानंतर त्यांना काय काय अडचणी आल्या, त्या आलेल्या अडचणी ज्या आहेत त्याच्यातनं त्यांनी कसा मार्ग काढला, हा एक अतिशय मोठा अशा प्रकारचा फोकस हा मी वाचत असताना ठेवलेला होता.
बरं.
आणि या पुस्तकामध्ये हे जे लेख लिहिलेले आहेत यातल्या प्रत्येक लेखामध्ये एखादा एखादा पॅराग्राफ तुम्हाला असा सापडेल की नवीन वकिलांना त्याचं मार्गदर्शन नवीन वकिली सुरू केल्यानंतरचं आपल्याला पाहायला मिळेल, किंवा या सगळ्या वकिलांनी आदर्शांची पाठराखण कशा पद्धतीने केली याचं सगळं दिग्दर्शन आपल्याला या पुस्तकामध्ये केलेलं सापडेल.
म्हणजे नवीन वकिलांना अतिशय दीपस्तंभासारखं मार्गदर्शक असं, कारण एवढी सगळी चरित्र मिळवणं सगळ्यांना ते अशक्यच आहे, कारण आता ही पुस्तकही दुर्मिळ झाली असतील माझ्या मते.
हो, यातली अनेक पुस्तकं,
म्हणजे तुम्ही ते मिळवली हे आश्चर्यच आहे. ती मिळवताना कसं काय, कोणकोणता अनुभव आलाय?
यातल्या अनेक पुस्तकं ही अतिशय खरोखरच दुर्मिळ आहेत. म्हणजे मला एखाद्या पुस्तकाचं नाव जर मिळालं तर मग त्यात माझा पाठलाग सुरू व्हायचा. उदाहरणार्थ मला चंद्रशेखर धर्माधिकारींच्या काळाची पावलं या आत्मचरित्रामध्ये दत्ताजी खानविलकर अलिबागचे जे मंत्री होते आणि ज्यांनी 50 वर्ष वकिली केली त्यांच्या मागोवा या पुस्तकाचं नाव जे आहे ते नाव मला मिळालं.
बर.
आणि मग मी माझा शोध सुरू झाला. नाशिकच्या सर्व ठिकाणी मी त्या पुस्तकाचा मागोवा घेतला, पण मला ते पुस्तक नाशिकमध्ये कुठे मिळालं नाही. मग माझ्या असं लक्षात आलं की आपल्याला ते पुस्तक अलिबागचे जे होते त्यामुळे अलिबागला पुस्तक मिळेल. मग आम्ही दोघं जण अलिबागला गेलो, अलिबागच्या वाचनालयात गेलो. वाचनालयात गेल्यानंतर तिथल्या ज्या ग्रंथपाल बाई होत्या त्यांनी ॲक्सेशन रजिस्टरला पाहिलं ते पुस्तक.
बर.
त्या म्हणे की हो, इथे पुस्तक आहे, पण ते पुस्तक कोणीतरी नेलेलं आहे. मग त्यांना म्हटलं, अहो आम्ही नाशिकमधनं आम्ही मुद्दाम या पुस्तकाच्या शोधाकरता आलो. मग त्यांनी दत्ताजी खानविलकरांचा मुलगा कोर्टाच्या समोर राहतो, त्याचा बंगला आहे, त्याच्याकडे कदाचित तुम्हाला ते पुस्तक मिळू शकेल असं सांगितलं. मग आम्ही त्याच्याकडे गेलो, अजित नाव त्याचं. आणि मला इतकं वैशिष्ट्य जाणवलं की 50 ते वडील जे आहेत ते वडील जाऊन कित्येक वर्ष झालेले, पण त्यांचं वकिलीचं ऑफिस जे आहे ते त्यांनी इंटॅक्ट तसंच्या तसं ठेवलेलं होतं.
बर.
आणि त्यांनी 2 पुस्तकं त्या आत्मचरित्राची मला दिली. त्यातलं एक मी नाशिकला आल्यानंतर नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयाला दिलं आणि त्या पुस्तकावरती नंतर लिहिलं, ते देखील या पुस्तकामध्ये समाविष्ट आहे.
बर.
किंवा दादासाहेब बेंद्रे नावाचे वकील, पुण्यातले प्रसिद्ध वकील, त्यांच्या पुस्तकाचं नाव मला मिळाल्यानंतर मी त्याचा पाठलाग सुरू केला.
हां, हां.
मला ते नाशिकमध्ये कुठे मिळालं नाही. मग ते पुण्यामध्ये ILS law कॉलेजला शिकवायला जात होते असं मला समजलं. मग मी ILS law कॉलेजला गेलो, तिथल्या ग्रंथपाल मंजिरी मराठे त्यांना भेटलो. त्यांना असं म्हटलं, मला ते पुस्तक या या कारणाकरता हवं आहे. त्यांनी सांगितलं, हो आमच्याकडे पुस्तक आहे. त्यांनी पुस्तक जे आहे ते आणून माझ्या पुढे सादर केलं. म्हटलं, तुम्ही मॅडम पुस्तक जे आहे ते पुस्तक आणलं, पण ह्याच्यावरती मला काम करायचं आहे. तर त्या असं म्हणाल्या की तुम्ही हे घेऊन जा, तुमचं काम झाल्यानंतर परत करा. अशा पद्धतीचं सहकार्य जे आहे ते ठिकठिकाणून मला या पुस्तक गोळा करताना आणि पुस्तकाचा अभ्यास करताना मिळालं.
निश्चितच. आता पुस्तक मिळाल्यानंतर तुम्ही ते वाचून सगळं काढलं असेल, पण नेमकं त्यातलं काय घ्यावं निवडायला का एवढं त्यांचं आत्मचरित्रातलं सगळा भाग तुम्ही ते पुस्तक परीक्षण म्हणून लिहिलेलं नाहीये.
नाही, हे नक्कीच पुस्तक परीक्षण नाही.
हां, म्हणजे त्यांच्या आत्मचरित्राचं परीक्षण असं नाहीये तर
पुस्तक परीक्षण नाही, पुस्तक परीक्षण पण नाही आहे आणि हे म्हणजे पुस्तक परिचय पण नाही.
बरं, मग तेच मला पाहिजे की नेमकं.
हे जे आहे वेगळ्या दृष्टिकोनातनं मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे समाजाला एक दिग्दर्शन मिळावं की वकिलांचा एक मोठा फार आदर्श असा स्वातंत्र्यपूर्वी किंवा स्वातंत्र्य चळवळीमध्ये होता.
हां,
जवाहरलाल नेहरू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, हे सगळे वकील होते. आणि त्याच्यानंतर आताच्या काळामध्ये वकिलाच्याकडे तुच्छतेने पाहिलं जातं.
बरोबर.
काळाच्या ओघामध्ये बरेच बदल झालेले आहेत, पण समाजापुढे ह्या सगळ्या गोष्टी यायला पाहिजे या दृष्टिकोनातनं एक डोळ्यासमोर ही गोष्ट ठेवून आणि पुस्तकाची रचना देखील केलेली. जसं नवीन वकिलांना या पुस्तकाचा उपयोग व्हायला पाहिजे, तसंच जे आज वकिलीच्या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांना पण लक्षात यायला पाहिजे की वकिलीचा प्रोफेशन जो आहे तो अतिशय नोबल प्रोफेशन आहे.
म्हणजे वकिलाने सुद्धा सामाजिक भान ठेवलं पाहिजे. त्यांचं व्यक्तिमत्व हे त्यांच्या प्रतिभेवरती, वक्तृत्वावरती, लेखनावरती, समाजामध्ये जे वावरतात, कुठलंही सामाजिक कार्य करतात त्याच्यावरती सुद्धा म्हणजे एखादा तसा शिक्षक हा केवळ शिकवण्यापुरता नसतो, त्याचा गावाशी कसा संबंध आहे, मुलांशी कसा संबंध आहे, तो स्वतः काय करतो, असं जसं असं तसे वकीलसुद्धा म्हणजे वकिली व्यवसायामध्ये ही जी नामवंत वकिली तुम्ही नावं घेतली ते वकिलांची, ती दैदिप्यमान वकील, तशा वकिलांची पिढी पुढे सुद्धा निर्माण झाली पाहिजे. त्यासाठी हे पुस्तक मला वाटतं हे काम करेल.
हा उद्देश. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि आणखीन एक मला असं महत्त्वाचा मुद्दा वाटतोय की हे जे वकील आहेत म्हणजे तर ते पूर्णपणे वकील नव्हते, इतरही साहित्यिक होते, इतरही हे म्हणजे स्वातंत्र्य चळवळीला वाहून घेतलेले होते, सामाजिक कार्याला वाहून घेतलेले होते. अशांचं व्यक्तिमत्व जरा तुम्हाला वेगळं वाटलं असेल ना, कारण म्हणजे विशेषतः जे कवी तुम्ही म्हणाले साहित्यिक होते त्यांच्याबद्दल थोडंसं आणखीन काही सांगा.
बरोबर. अगदी क्रांतिकारक देखील होते.
हां.
हॉटसन गोगटे या नावाने प्रसिद्ध असलेले गोगटे वकील जे पुण्याचे, ज्यांनी हॉटसनवरती गोळ्या झाडल्या, ते देखील उत्तम वकील होते.
बर. हो, हो, हो. बर.
म्हणजे क्रांतिकारकाचं देखील काम जे आहे ते वकिलांनी केलेलं आहे असं आपल्या लक्षामध्ये येईल.
हां, हां, हां. बर.
किंवा ना. घ. देशपांडे असतील किंवा श्रीपाद कृष्ण कोल्हटकर असतील यांचा मी उल्लेख केला. तसं या पुस्तकामध्ये मला आवडलेलं सगळ्यात मोठं पुस्तक जे आहे ते छगला साहेबांचं पुस्तक.
अरे छगलांचं.
छगलांचा अतिशय राष्ट्रवादी अशा प्रकारचं व्यक्ती होती.
बर, बर.
एक वेळेला परराष्ट्रमंत्री होते.
बर.
युनोमध्ये काश्मीरचा प्रश्न भारताच्या वतीने मांडणारे वकील होते आणि सुदैवाने मला मराठी पुस्तक त्यांचं मिळालं.
बर, बर.
ते पुस्तक देखील विवा पत्की नावाचे मराठीमधले प्रसिद्ध साहित्यिक त्यांनी लिहिलेलं पुस्तक, त्याची पण मजा आहे. तो लेख आल्यानंतर मला संध्याकाळी फोन आला मुंबईतनं आणि त्यांनी माझी वारेमाप स्तुती केली, त्या लेखाची स्तुती केली.
हं, हं. हं. हं.
ते सगळं ऐकल्यानंतर मग बोलणं आमचं जवळजवळ होत आल्यानंतर मी त्यांना विचारलं की तुम्ही कोण बोलताय? तर ते असं म्हणाले, त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे? नाही पण म्हटलं तरीसुद्धा तुम्ही कोण बोलताय? मग ते असं म्हणाले मला की मी सुमेध रिसबूड बोलतोय.
हं.
सुमेध, त्यांना असं म्हटलं सुमेध रिसबूड म्हणजे सुमेध वडावाला. तर ते हसायला लागले.
हां.
त्यांचा 2 वेळेला मला फोन आला आणि या छगला साहेबांच्या पुस्तकाच्या बद्दल त्यांनी अतिशय त्या पुस्तकाच्या लिखाणाच्या बद्दल, मी जे काही लिखाण केलेलं होतं त्याच्याबद्दल कौतुक केलं.
बर, बर. हं.
किंवा अरुण शेवते जे प्रसिद्ध ऋतुरंग नावाचा अंक काढतात, ते ना.
हो, हो, हो.
घ. देशपांडेंचा लेख आल्यानंतर त्यांनी असं म्हटलं की आम्हाला ना. घ. देशपांडे हे कवी म्हणून माहिती होते आणि मेहकरला त्यांनी अतिशय उत्तम वकिली केली ना.
हो ना. मलाही आजच कळलं की ते.
घ. देशपांडेंनी. त्या पुस्तकाला शांताबाई शेळके आणि मंगेश पाडगावकर या दोघांची प्रस्तावना आहे.
बर, बर.
आणि असे वेगवेगळ्या क्षेत्रातले वकील असल्यामुळे मी माझ्या पुस्तक प्रकाशनाला देखील एकच वकील पाहुणा म्हणून बोलवला.
बर.
त्याच्या जोडीला जे पाहुणे होते ते प्राचार्य डॉक्टर सुनील कुमार लवटे आणि प्राचार्य डॉक्टर रमेश वरखेडे हे दोन साहित्यातले दिग्गज जे आहेत, उत्तम समीक्षक आहेत आणि माझी जी अपेक्षा होती ती पूर्ण या दोघांनी केली.
हं. हं. दोघंही उत्तम. झालं.
हे पुस्तक तयार करताना तुम्ही प्रत्येकाचं चरित्र वाचताना भारावूनही गेला असाल, तर तुम्हाला त्यातलं काही काहींचं नेमकं वैशिष्ट्य काय सापडलं?
आता उदाहरणार्थ नाशिक जिल्ह्यातल्या वकिलांची जी आत्मचरित्र आहेत त्या आत्मचरित्रातनं गिरणा सहकारी साखर कारखाना, सूतगिरण्या किंवा सहकारी सोसायट्या यांच्याबद्दलची माहिती विपुल प्रमाणात मिळते.
हं. बरं. हं. हं. बरं, बरं.
किंवा शरद जोशींच्या शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा इतिहास हा उत्तमराव ढिकलेंचा आत्मचरित्र ह्याच्यामध्ये असल्यामुळे गल्ली ते दिल्ली, त्याच्यामधनं आपल्याला शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा इतिहास कळतो.
हं.
किंवा मोहन धारिया, वसंत साठे, सोमनाथ चटर्जी यांच्या आत्मचरित्रातनं कामगार चळवळी आणि क्रांतीवीर नाना पाटील यांच्या खटल्याची हकीकत आपल्याला त्याच्यातनं वाचायला मिळते.
बरं, बरं, बरं. चांगली गोष्ट आहे. हां.
किंवा पुण्यातील जोशी अभ्यंकर खून खटला प्रसिद्ध, किंवा सिनेमा नटी नूतनचा खटला, किंवा इंडियन एक्सप्रेसच्या समूहावरला खटला, शिर्डी संस्थानातील अपहाराचा खटला, सागर तस्करीचा खटला, चंद्रकांत काकोडकरांच्या श्यामा कादंबरीवरचा खटला,
हां, हां. बरं. क्या बात है! हं.
अश्लीलतेचा खटला, हिंदू मुसलमान प्रश्नांविषयीचं पत्रकार ग. वा. भेरे यांच्यावरचा खटला, गोंदवलेकर महाराजांचा खटला, लोकमान्य टिळकांच्या आयुष्यातील ताई महाराज प्रकरणाचा खटला, अशा अनेक खटल्यातील बारकावे या सगळ्या आत्मचरित्रातनं उलगडतात.
म्हणजे या इतक्या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या निराळ्या चरित्रातून मिळते आणि ते सगळं तुम्ही एकत्रितपणे या पुस्तकात आणलंय.
या वेगवेगळ्या हो.
त्याच्यामुळे चरित्र वाचण्यापेक्षा, म्हणजे चरित्र तर ते वाचावी, पण हे पुस्तक फारच मोलाचं ठरणार आहे.
आणि कायद्याचे अनेक प्रश्न या आत्मचरित्रातनं त्याची चर्चा केली गेली आहे. उदाहरणार्थ दिवाणी भागात प्रमाणित भाड्याची आकारणी, गलिच्छ वस्ती सुधारणा, घरबांधणीविषयीचे चुकीचे धोरण, भागीदारी, घटस्फोट, मनाई हुकूम, नादारी, लग्न मोडल्याची नुकसान भरपाई, सहकारी गृहनिर्माण संस्था, कामगार कायदे, कुळ कायदे, शेतकरी कर्ज निवारण कायदा, सेल टॅक्स, इन्कम टॅक्स, फौजदारी भागामध्ये दारूबंदी, वेश्या व्यवसाय, भ्रष्टाचार, स्मगलिंग, बालगुन्हेगारी, दहशतवाद आणि नागरिक स्वातंत्र्य, टाडाच्या कलम 5 खाली संजय दत्तची निर्दोष मुक्तता करणं योग्य आहे का, कोल्हापूरचा इनामी कायदा, लाचलुचपतीचा कायदा, भ्रष्टाचारावरती DS Kulkarni यांनी संशोधनात्मक पुस्तक लिहिले, त्यासंबंधीचा आढावा, हे सगळं आपल्याला या सगळ्या आत्मचरित्रातनं वाचायला मिळतं.
हं. हं. बरं, बरं. अरे बापरे! केवढे विषय आहेत सगळे. <chuckles> वाह, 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 वाह!
म्हणजे
काय एवढा मोठा व्यापक विषय आणि इतक्या गोष्टी, इतक्या हकीकती सर्वसामान्य लोकांना अतिशय रंजक ठरणारं, माहितीपूर्ण ठरणारं असंच हे पुस्तक आहे आणि ही माहिती त्यांनी आज आपल्याला दिलेली आहे.
रमेश बापट चांगला वकील होण्याच्या करता काय गुणवत्ता असायला लागते ते सांगताना वकिलांनी केस चालवणे म्हणजे बुद्धिबळाचा खेळ खेळण्यासारखं आहे.
अरे चांगला मुद्दा आहे.
केसचा व्यवस्थित अभ्यास न करता कोणी कोर्टात हजर राहिला तर त्याच्या पदरी फजितीच पडते. हे रमेश माधव बापट जे आहेत, जे हायकोर्ट जज होते, त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलं आहे.
फारच चांगला मुद्दा आहे.
वकिलाला केवळ पदवीपुरतं शिक्षण घेऊन भागत नाही, तर त्याला आयुष्यभर कायद्याचा निरंतर अभ्यास करायला लागतो. हे सगळं आपल्याला या पुस्तकातनं, या सगळ्या पुस्तकांमधनं कळेल. वकिलाजवळ केवळ हुशारी असून चालत नाही, तर वकील व्यवहारवादी देखील असायला लागतो. हे परखड सत्य नामदेव चव्हाण यांनी त्यांच्या लदनी या आत्मचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. वकिलांनी फुकट सल्ला कधी देऊ नये, त्यामुळे वकिलांची किंमत कमी होते, असे वि. The. Kulkarni नावाच्या वकिलांनी त्यांच्या आत्मचरित्रात म्हटलंय. कायद्याचं ज्ञान समुद्रासारखे आहे असं म्हणतात, पण आनंद जोशींनी म्हटले की पुस्तकी ज्ञानाचा उपयोग प्रत्यक्ष कोर्टात खटले चालवताना होत नाही. घडलेली हकीकत तीच आहे, तीच उलटी मांडणी करून अगदी खऱ्यासारखे दाखवून कुशाग्र बुद्धीने फसवे युक्तिवाद करून वकील खटले जिंकतात. फौजदारी, चोरी, दरोडे आणि खुनाच्या खटल्यातून आरोपी मुक्त होतात.
हं.
हरिभाऊ पगारे जे नाशिक जिल्ह्यातले वकील होते, आपल्यालाही त्यांचा परिचय असेल हरिभाऊंचा, त्यांनी म्हटले की वकिलाला हजार जबाबीपणाचा गुण आवश्यक असतो.
हो, हो. हो. हो, आहे, आहे.
मुखदर्बल वकील चांगली केस गमावू शकतो, तर हजार जबाबी वकील वीक केस स्ट्रॉंग करू शकतो.
अगदी बरोबर.
अशा खूप गोष्टी आपल्याला या पुस्तकातनं वाचता येतील.
फारच म्हणजे हे इतकं तुम्ही सुंदर त्याच्या पुस्तकामध्ये सगळं आणलेलं आहे की सर्व वकिलांना तर हे मार्गदर्शक आहेच आहे, मग त्यांना तर अतिशय उपयुक्त पुस्तक आहे, पण त्याचबरोबर सर्वसामान्य वाचकांना सुद्धा, कारण कोर्टात गेल्याशिवाय शहाणं होत नाही म्हणतात. कोर्टाची पायरी चढू नये शहाण्याने, पण ती पायरी चढल्याशिवाय शहाणं होत नाही. आणि अशा शहाण्या लोकांच्या अंतरंगामध्ये तुम्ही शिरलेला.
या पुस्तकातून खूप गोष्टी, चांगल्या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, चिंतन मनन करायला लावण्यासारख्या आहेत.
हां, बरोबर.
उदाहरणार्थ, न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास उडाला तर लोक कायदा हातात घेतील आणि बळी तो कान पिळी अशी स्थिती समाजात निर्माण होईल. हा अनंत लोटलीकरांनी दिलेला इशाराही तितकाच महत्त्वाचा आहे.
वा वा, छान. परत वाचा आहे.
या केवळ कायद्याची साक्षरता एवढेच परिमाण या पुस्तकाला नाही.
हं. बरं.
या पुस्तकातून खूप गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, चिंतन मनन करायला लावण्यासारख्या आहे. उदाहरणार्थ, न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास उडाला तर लोक कायदा हातात घेतील आणि बळी तो कानपिळी अशी स्थिती समाजात निर्माण होईल.
हं. वा वा, फार महत्वाचा नेमका आहे मांडलेला आहे.
वकिलांची एक वेगळी ताकद आहे.
हं.
कुठलीही शासन यंत्रणा बिघडली की त्याची चाहूल वकिलांना लगेच आधी लागते. त्यामुळे सत्ताधीश, राज्यकर्ते, अधिकारी वर्ग वकिलांना वचकून असतो.
फली नरिमन असं म्हणतात की सत्याचा पाडाव आणि असत्याचा विजय होऊ नये यासाठी आपण झटलो, असे न्यायमूर्ती छगला यांनी म्हटलंय.
हं.
चंद्रशेखर धर्माधिकारी यांनी त्यांच्या आत्मचरित्रात आजच्या न्यायव्यवस्थेसंबंधी भारतात जास्तीत जास्त कायदे व कमीत कमी अंमलबजावणी होत आहे, प्रलंबित प्रकरणांच्या ओझ्याखाली न्यायव्यवस्था कोलमडून पडेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. हे सगळे इशारे जे आहेत हे सगळे इशारे आपल्याला या वेगवेगळ्या आत्मचरित्रातून मिळतात. भविष्यातील सामाजिक आरोग्यासाठी, समाज सुधारणा घडवण्यासाठी अशा प्रकारचं पुस्तक हे आवश्यक होतं असं मला वाटलं आणि त्यामुळे या पुस्तकातून एक नवीन चेतना समाजात, विशेषतः वकील वर्गामध्ये जागी करायला पाहिजे या उद्देशातनं या पुस्तकाची निर्मिती मी केली.
मिलिंदराव, एक प्रश्न विचारतो, राग नका येऊ देऊ. म्हणजे वकिलांबद्दलच बोलतोय. अलीकडं वकिलांना प्रतिष्ठा म्हणावी तशी, म्हणजे पूर्वी जसं गाव वकिलांच्या नावाने ओळखलं जायचं, पूर्वीच्या वकिलांना एक वलय होतं, प्रतिष्ठा होती, तसं चित्र अलीकडं दिसत नाही. तर पूर्वीच्या वकिलांमध्ये असं कोणतं असं एक वेगळं वैशिष्ट्य होतं?
या सगळ्या आत्मचरित्रातनं आपल्याला वकिली व्यवसायाला एक उज्ज्वल समाजकार्याची दीर्घ परंपरा होती असं लक्षात येईल.
हां.
उदाहरणार्थ महात्मा गांधींनी खोटी केस कधी घेतली नाही.
बर.
महात्मा गांधींचं आत्मचरित्र देखील या सगळ्या पुस्तकांमध्ये आहे.
बर.
खोटे साक्षीदार कधी उभे केले नाही. श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांनी एकाही पक्षकारास खोटा जबाब देण्याचं शिकवलं नाही किंवा एकाही साक्षीदारास खोटी साक्ष देण्यासाठी पळवलं नाही.
बर. हं.
या सगळ्या परंपरेच्यामुळे वकिलांना समाजामध्ये एका प्रकारची त्यावेळेला प्रतिष्ठा होती.
हां.
त्याचप्रमाणे वकील वर्ग सामाजिक उत्तरदायित्व कधी विसरला नाही.
हं, हं.
ते शिक्षण संस्थांचे फार मोठं होतं.
सामाजिक भान मोठं होतं.
ते शिक्षण संस्थांचे, वाचनालयांचे, साहित्य संमेलनाचे एका वेळेला अध्यक्ष होती ही सगळी मंडळी. त्याचप्रमाणे क्रांतिकारक होते. त्याचप्रमाणे एकंदर राजकीय क्षेत्रामध्ये यांनी फार मोठं सगळ्यांनी काम केलेलं आहे.
हं, हं.
अनेक वकिलांनी अनेक संस्थांना
मग राजकीय क्षेत्रात राहून सुद्धा एक प्रतिष्ठा जपली त्यांनी.
अगदी आणि अनेक संस्थांना त्यांच्या कायदेशीर ज्ञानाचा लाभ त्यांनी पोचवला. आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनाला दिशा देणारे द्रष्टे नेतृत्व वकील वर्गातूनच उदयाला आले आहे.
वा वा.
लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यशवंतराव चव्हाण अशी कितीतरी नावं सांगता येतील. श्रीपाद कृष्ण कोल्हटकरांपासून नरेंद्र चपळगावकरांपर्यंत अनेक वकील न्यायाधीशांनी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवलेली आहे.
हां, हां.
ना. घ. देशपांडे यांनी कवी आणि वकिली या दोन्ही भूमिका सारख्याच निष्ठेने बजावल्या होत्या. पत्रकारितेच्या क्षेत्रात टिळकांपासून आंबेडकरांपर्यंत अनेक वकिलांनी भरीव योगदान दिलेलं आहे. यशवंतराव चव्हाण, वसंत साठे, हुसेन दलवाई, बॅरिस्टर अंतुले, मोहन धारिया अशा अनेकांनी मंत्रिपदाची जबाबदारी पार पाडली. शेतकरी आंदोलनात नाशिकच्या उत्तमराव ढिकले यांनी बजावलेली भूमिका ही महत्त्वाची भूमिका आहे.
बर बर
त्यामुळे कामगारांचे हिताचे खटले चालवणारे सोमनाथ चटर्जी, वसंत साठे यांचे योगदान कामगार क्षेत्रात महत्त्वाचे आहे. वकील जनजातींसाठी खटले चालवणारे शंकरराव खरात यांनी नंतर मराठवाडा विद्यापीठाचं कुलगुरुपद हे देखील भूषवलं होतं. नानी पालखीवाला, जस्टिस भगवती, राम जेठमलानी, चंद्रशेखर धर्माधिकारी अशा वकील न्यायाधीशांनी कर्तृत्वानं न्यायसंस्थेची एक उज्ज्वल परंपरा आपल्या देशात निर्माण केली आणि या सगळ्या पुस्तकांमध्ये त्याचं आपल्याला दिग्दर्शन सापडतं. त्यामुळे हे पुस्तक जे आहे ते एका पुस्तकामध्ये ही सगळी पुस्तकं आलेली असल्यामुळे हे पुस्तक जे आहे ते माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि म्हणून मी ते लिहिलं.
वा, खूप छान माहिती सांगितली. मित्रांनो, आपण हे पुस्तक किती वेगळ्या प्रकारचं आहे हे लेखकाच्या तोंडूनच ऐकलेलं आहे. त्यांनी आता जी माहिती वाचून दाखवली त्याच्यामधून इतके वकिलांनी त्यांनी इतका सुंदर संदेश दिलेला आहे. नव्या वकिलांना तर दिलेलाच आहे, प्रत्येक वकिलाने विकत घेऊन हे पुस्तक आपल्या जवळ ठेवावं, वाचावं असं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. अर्थात तो काही माझा अधिकार नाही, परंतु हे पुस्तक पाहिल्यानंतर आणि यांचं मनोगत ऐकल्यानंतर असं वाटतं की उत्तम वकील व्हायचं असेल तर इतके चांगले चांगले वकील होऊन गेलेले आहेत, त्यांची आत्मचरित्र आपण नक्कीच वाचली पाहिजे. अर्थात एवढी सगळी आत्मचरित्र त्यांना जरी मिळाली नाही तरी या सर्व आत्मचरित्रांचा सारांश एकत्र केलेले हे जे पुस्तक आहे ते पुस्तक या ठिकाणी सगळ्यांनी वाचावं असं मला वाटतं. आणि म्हणून या पुस्तकाची ओळख करून देण्यासाठी मी आज या ठिकाणी चिंधडे वकिलांना पाचारण केलं होतं. ते आज या ठिकाणी आले त्याबद्दल मी त्यांचे फार आभार मानतो आणि त्यांनी हे जे पुस्तक सुंदर लिहिलेले आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आणि पुन्हा असेच आपण कधीतरी भेटूया, तुमच्या इतर पुस्तकांवरही बोलू आणि तुमच्या पुढील पुस्तकाला मनापासून सदिच्छा.
धन्यवाद.